Hello friends, welcome to my channel Prakam creations and recipes. रोज रोज भाताचा तोच तोच प्रकार खाऊन आपल्याला खूप कंटाळा येतो, त्यासाठी हा वेगळा भात बनवलेला आहे, गोळे भात. तर बघा तुम्ही इथे बघू शकता किती सुंदर खुसखुशीत गोळे झालेले आहेत. हे मस्त गोळे आपण कुस्करायचे भातावर आणि त्याच्यावरती तडका टाकून भात खायचा, खूप सुंदर लागतो. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे लांब तांदूळ, हा बासमती तांदूळ आहे, साधारण हा अर्धा किलो घेतलेला आहे. त्याच्यामध्ये पाणी टाकून आपण 2-3 पाण्याने ते धुवून स्वच्छ बाजूला ठेवायचे आहेत. त्यानंतर तडका तयार करायचा आहे. त्याच्यासाठी मी इथे एका पातेल्यामध्ये 3 चमचे तेल घेतलेलं आहे. एक मोठी लसणाची कांडी सोलून घेतलेली आहे, त्याच्या बारीक पीस करून घेतलेले आहेत, ते आपल्याला तेलामध्ये घालायचे आहेत आणि छान गोल्डन कलरचा लसूण होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये फ्राय करायचा आहे. त्याच्यामध्ये टाकलेला आहे अर्धा चमचा हिंग आणि थोडंसं मीठ घालायचं आहे आपल्याला याच्यामध्ये चवीसाठी. आपल्याला आवडत असेल तर आपण ह्याच्यामध्ये तिखटसुद्धा घालू शकतो, पण हे तेल गार झाल्यानंतर आपल्याला वरून तिखट घालायचं आहे, जेणेकरून ते जळणार नाही. त्यानंतर मी याच्यामध्ये घालते राई. तर इथे एक चमचाभर राई घेतलेली आहे. अतिशय सुंदर फोडणी द्यायची आहे त्याला. आणि हा जो तडका हा आपण आधीच बनवून ठेवायचा आहे. भात होईपर्यंत लसणाचं तेल तयार होतं, त्याला लसणाचा छान वास येतो. तर अशा प्रकारे मी तेल तयार करून घेतलेलं आहे आणि बाजूला ठेवलं आहे. तोपर्यंत आपण करूया गोळे. गोळ्यांसाठी आपण घ्यायचं आहे इथे चण्याचं पीठ, 2 वाट्या चणा पीठ घेतलेलं आहे, त्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर एक चमचाभर हळद, 2 चमचे आपण लाल तिखट घालणार आहोत. चवीनुसार आपण लाल तिखट घालायचं आहे, आपल्याला किती तिखट हवं आहे. त्यानंतर इथे पाव चमचाभर सोडा घालायचा आहे, हा खाण्याचा सोडा आहे, हा पाव चमचा घालायचा आहे. त्यानंतर आपल्याला धणे आणि जिरे याची पावडर घालायची आहे. इथे मी तीळ घातलेले आहेत, एक मोठा चमचाभर तीळ घातलेले आहेत. ते व्यवस्थित आपण आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, recipe आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला मात्र विसरू नका. आणि इथे कडकडीत गरम केलेलं 2 मोठे चमचेभर तेल आहे, ते मी याच्यामध्ये आता घातलेलं आहे, जेणेकरून गोळे आपले खुसखुशीत आणि सुंदर होतील आणि पटकन फुटतात, त्याच्यामुळे गोळे कडक होत नाहीत तेल घातल्यामुळे. तर व्यवस्थित आपण हे तेल आता त्याला चोळून घ्यायचं आहे पिठाला, आपण मोहन घालतो त्याप्रमाणे, आणि थोडंसं पाणी घालून याच्यामध्ये आपण मळून घ्यायचं आहे. तर पाणी आपण थोडं थोडं घालायचं आहे, चण्याच्या पिठाला फार कमी पाणी लागतं आणि तेलाचा हात लावून असा गोळा मळून घेतलेला आहे. अशा प्रकारे गोळे करण्यासाठी आपला पीठ तयार झालेला आहे. त्यानंतर इथे कढई तापायला ठेवली आहे, त्यात सगळे अख्खे मसाले घ्यायचे आहेत. इथे एक चमचाभर बडीशोप आहे, 2 चमचे जिरे, त्यानंतर लवंग, मिरे, दालचिनी, मसाला वेलची आणि चक्रीफूल असे सगळे Pulao ला जे आपण मसाले वापरतो ते सगळे घेतलेले आहेत. कढईमध्ये आपण 3 चमचे तेल घातलेलं आहे, त्याच्यात आपण आधी घालणार आहोत तेजपत्ता, त्यानंतर जिरे आणि बडीशोप घातलेली आहे. 1 चमचा बडीशोप आणि 2 चमचे जिरे घातलेत आपण याच्यामध्ये, आणि बाकीचे सगळे अख्खे मसाले आपण याच्यात घालायचे आहेत. ते छान तेलामध्ये आपण फ्राय करून घेणार आहोत. अतिशय सुंदर चवदार हा भात होतो, पटकन होतो, सगळ्यांना घरामध्ये आवडतो. तुम्ही पण नक्की करून बघा, तुमच्या घरात पण सगळ्यांना जरूर आवडेल.
त्यानंतर इथे मी घेतलेलं आहे लसूण आणि मिरची. तर मिरच्या इथे मी 4 ते 5 घेतल्या होत्या आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या मिक्सरमध्ये वाटून घेतल्या आहेत. त्याची पेस्ट आपण याच्यात घातली आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर इथे अख्खा गरम मसाला जो होता तो वाटलेला आहे, तो ताजा ताजा गरम मसाला वाटलेला आपण याच्यात घालायचा आहे. आणि हे जे तांदूळ धुवून आपण ठेवले होते ते सगळे तांदूळ ह्याच्यामध्ये घालायचे आहेत. आणि ह्या तेलामध्ये आणि मसाल्यामध्ये आपण तांदूळ आधी असे व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी बाजूच्या गॅसवर गरम केलेलं पाणी आहे, हे उकळलेलं पाणी आहे, आपल्याला ते घालायचं आहे त्याच्यामध्ये. गॅस मोठा करायचा आहे आणि छान उकळी काढायची आहे. तर अशा प्रकारे हा बघा किती सुंदर भात तयार होतोय. इथे गोळ्यांचं पीठ जे झालेलं आहे त्याला मी हाताने तोडून घेतलेलं आहे. त्यानंतर अशी लांबकुळी वळकुटी करून घेतलेली आहे, त्याचे आपण छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे छोटे छोटे तुकडे करून झाल्यानंतर त्या हातात आपण एक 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 गोळा घ्यायचा आहे आणि तो छान असा वळून घ्यायचा आहे. आपल्याला हव्या त्या आकाराचे आपण गोळे करू शकतो. साधारण ह्या आकाराचे करायचे. ते टाकल्यानंतर त्या गरम पाण्यामध्ये थोडेसे फुलून मोठे होतात. अशा प्रकारे हे सगळे गोळे तयार करून घेतलेले आहेत. फ्रेंड्स, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, recipe आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. ते बघा किती सुंदर दिसत आहेत ना गोळे, वा. आता हे असे आपले सगळे गोळे तयार करून मी डिशमध्ये ठेवते. त्यानंतर तोपर्यंत आपल्या इथे भाताला सुद्धा उकळी आलेली आहे, छान उकळी आलेली आहे. पण अजून थोडा वेळ आपल्याला हा भात शिजू द्यायचा आहे. अशा प्रकारे जेव्हा पाणी थोडं कमी होतं भातातलं आणि उकळून छान वरती येतोय भात, त्याच्यानंतरच आपल्याला त्याच्यामध्ये गोळे सोडायचे आहेत, आधी घालायचे नाही आहेत. तर अजून थोड्या वेळ मी दाबून बघते, एक 2 मिनटं मी अजून शिजू देणार आहे. त्यानंतर हे सगळे गोळे आपण इथे व्यवस्थित अरेंज करणार आहोत. अशा प्रकारे भातामध्ये आपण गोळे सोडून घ्यायचे आहेत आणि हे लगेच हलवायचे नाही आहेत, हे गोळे आपल्याला असेच वरतीच ठेवायचे आहेत. त्यानंतर आपण ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे, गॅस बारीक करायचा आहे आणि 5 ते 6 मिनटं छान भात वाफलेला आहे. बघू शकता तुम्ही, वाह किती सुंदर गोळे भात तयार झालेला आहे. आता आपल्याला हे एकदा चमच्याने हलवायचं आहे आणि हे गोळे आतमध्ये करायचे आहेत. हे शिजल्यानंतर, आधीच जर केले तर ते तुटू शकतात. तर अतिशय सुंदर असा गोळे भात झालेला आहे. तर झाकण ठेवून मी अजून 5 मिनटं वाफवून घेणार आहे. वाह, सुंदर वाफ आलेली आहे. तर तयार आहे गोळे भात. तर अशा प्रकारे आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर आपण पापड, लोणचं, ठेचा किंवा मिरची, तळलेली मिरची याच्याबरोबर हा भात सर्व करू शकतो. अतिशय सुंदर चवीचा मस्त लागणारा गोळे भात इथे आता तयार आहे. Thanks for watching. भेटूया पुढच्या व्हिडिओत.